कोल्हापूरचा राजाच्या आगमन सोहळ्याची गर्दी पाहून गणेशोत्सवाचा उद्देश सार्थकी मंत्री डॉक्टर उदय सामंत कोल्हापूरच्या गोल सर्कल मित्रमंडळाच्या कोल्हापूरचा राजाचे आगमन सोहळ्यातील गर्दी पाहून गणेशोत्सवामागचा उद्देश सार्थकी लागल्याची भावनिक प्रतिक्रिया राज्याचे उद्योग व मराठी भाषा मंत्री डॉ उदय सामंत यांनी व्यक्त केली आहे कोल्हापूरचा राजा ही संकल्पना दोन हजार मध्ये मंत्री डॉ उदय सामंत यांच्या पुढाकारातून सुरू झाले दोन हजार बारामध्ये त्यांनी मुंबईतल्या लालबागच्या राजाची आकर्षक गणेश मूर्ती गोल सर्कल मंडळ आला आणि त्या माध्यमातूनच कोल्हापूरचा राजा ही संकल्पना प्रत्यक्षात सुरू झाले आज वीस जुलै कोल्हापूरचा राजाच्या आगमन सोहळ्यात मंत्री डॉक्टर उदय सामंत सहभागी झाले त्यांनी श्री गणरायाचं पूजन करून दर्शन घेत मनोभावे आशीर्वाद घेतले यावेळी गोल सर्कल मंडळाच्या वतीनं मंत्री डॉ उदय सामंत यांचा यथोचित सन्मान करण्यात आला याप्रसंगी हजारोंच्या संख्येने उपस्थित गणेश भक्तांच्या जयघोषाने संपूर्ण वातावरण भक्तिमय झालं होतं गणेश भक्तांची गर्दी पाहून समाधान वाटले ज्या उद्देशाने गणेशोत्सव सुरू करण्यात आला होता तो उद्देश सार्थकी लागल्याचे पाहून मनोमन समाधान मिळाले कोल्हापूरच्या राजाचं आगमन म्हणजे केवळ गणेशोत्सवाची सुरुवात नसून श्रद्धा एकात्मता आणि संस्कृतीचा मोठा उत्सव असल्याची प्रतिक्रिया डॉक्टर सामंत यांनी दिली मंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्याच पुढाकारातून पहिल्यांदा रत्नागिरीचा राजा आणि त्यानंतर कोल्हापूरचा राजा ही परंपरा सुरू करण्यात आली यावेळी आमदार राजेश क्षीरसागर डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील पुष्कराज क्षीरसागर गोल सर्कल मित्रमंडळाचे अध्यक्ष कुणाल पाटील उपाध्यक्ष गौरव यादव सतीश नलगे रुपेश बागल गणेश पाटील नेताजी पाटील रुपेश पाटील सचिन पाटील भर भारत पन्हाळकर शुभम लाड आदित्य दाते शिवम पवार यांच्यासह मोठ्या संख्येने कोल्हापूरवासी उपस्थित होते पोलीस ऑफ इंडिया न्यूज मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार